कोणतंही मराठी वाक्य इंग्रजीत ट्रान्सलेट करायचं आहे, एकच ट्रिक, फक्त ह्या दोन बाणांच्या मदतीनं आज तुम्ही कोणतंही वाक्य ट्रान्सलेट करू शकणार आहात. कोणतंही मराठीतलं वाक्य तुम्ही इंग्रजीत करू शकणार आहात फक्त दोन बाणांच्या मदतीनं. अजून एका बाणाची आपण मदत घेणार आहोत, परंतु ती सांगेल आजच्या व्हिडिओमध्ये. सो टोटल तीन बाणांच्या मदतीनं आपण इंग्रजीतलं कोणतंही वाक्य, छोटं असो मोठं असो, कोणतंही वाक्य असो, कुठलंही वाक्य असो, ते तुम्ही ट्रान्सलेट करू शकणार आहात. आणि ट्रिक्स अतिशय सोपी आहे. फक्त छोट्या वाक्यांचं कसं translation करायचं आहे, मोठ्यांचं कसं करायचं आहे ते आपल्याला शिकायचं आहे. चला तर सुरुवात करूया. कसं बरं बाणांच्या सहाय्याने आपल्याला translation करता येईल आणि इतकं सोपं असतं का? कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना मराठीतले वाक्य इंग्रजीमध्ये करण्यासाठी ती आपली भाषा असल्यामुळे आपल्याला ती सवय असते की आपण आधी मराठीमध्ये विचार करतो आणि मग ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून लिहितो. सो हे लिहिणं सुद्धा खूप जणांना अवघड जातं. तर मग चला बरं आज बघूया आपण ही छोटीशी ट्रिक आणि या ट्रिकच्या सहाय्याने कशा पद्धतीने आपण कोणतंही वाक्य हे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करू शकतो. सो जगातली ही सगळ्यात सोपी युक्ती आहे की दोनच बाण. बघा कशा पद्धतीने आपल्याला हे दोन बाण जे आहेत ते उपयोगी पडतात. सपोज व्यक्ती आहे, अशा प्रकारचं वाक्य आलेलं आहे सपोज की ती व्यस्त आहे. ती कशी आहे? ती व्यस्त आहे. आता बघा यासाठी तुम्ही म्हणाल की ग्रामर वगैरे, सो फारसं ग्रामर आपल्याला इथे यूज करायची गरज नाही. तुम्हाला खूप डिटेल ग्रामर माहीत जरी नसेल तरी सुद्धा तुम्ही हे translation करू शकणार आहात. सो अगदी नवीन इंग्रजी शिकणारे जरी असतील तरी त्यांना ही मेथड समजेल. सपोज आता बघा ती व्यस्त आहे अशा प्रकारे. आता मी तुम्हाला सांगितलं की मी दोन बाणांच्या मदतीने इंग्रजी translation शिकवणार आहे. सो बघा पहिला जो काही तुमचा शब्द असेल त्याचा हा बाण आणि त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे हा एक बाण जो की मी तुम्हाला इथे दाखवलेला आहे. हे दोन बाण. आता या दोन बाणांच्या मदतीने बघा आपण कशा पद्धतीने ट्रान्सलेट करू. तुम्ही म्हणाल मॅडम हे खूपच छोटं वाक्य आहे, मोठे वाक्य? येस, कितीही मोठ्या प्रकारचं वाक्य असो तुम्ही नक्कीच ते इंग्लिशमध्ये करू शकणार आहात. तर बघा ती साठी शब्द येतो शी आहे. आता हा बाण बघा काय सांगतो आपल्याला. हा बाण सांगतो की इकडनं इकडे यायचं आहे. ही आपली राईट साइड आहे, ही आपली लेफ्ट साइड आहे. फक्त पहिला उभा बाण लक्षात ठेवा, तो शब्द अगोदर लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो बाण आहे जो राईट कडून लेफ्ट कडे जातो, म्हणजे उजव्या हाताकडनं डावीकडे जातो, म्हणून तुम्हाला हा शब्द लिहायचा आहे, त्यानंतर हा लिहायचा आहे. ओके, इतकं सोपं आहे हे इंग्रजी. फक्त थोडंसं केअरफुली लक्षात घ्या, कारण मोठे वाक्य आपल्याला बनवायचे आहेत. सो आहे साठी काय शब्द येतो? इज, तो मी लिहिला. त्यानंतर आपल्याला पुन्हा इकडेच जायचं आहे. व्यस्त, व्यस्तसाठी शब्द येतो बिझी. She is busy. आहे की नाही? अतिशय सोपं वाक्य. सपोज वाक्य दुसरं असं आहे की तो इंग्रजी वाचू शकतो. तो इंग्रजी वाचू शकतो. ओके, आता बघा मी तीनच्या ऐवजी चार शब्द घेतलेले आहेत. आता आपल्याला पुन्हा हीच युक्ती बरं काम करेल का? सो आपल्याला पहिला बाण दाखवलेला आहे मी इथे आणि नंतरचा बाण हा असा आहे, इकडून इकडे आहे. सो राईट कडून लेफ्ट कडे तो बाण येणार आहे. कसं बघा, आता तो, तो साठी शब्द येतो ही. शकणे, शकणेसाठी इंग्रजीत शब्द असतो can. Okay, so आता हा पहिला शब्द आहे शकणे म्हणजे कॅन. आपण ह्या बाणाची दिशा बघा, त्या पद्धतीने आपल्याला एक एक शब्द घ्यायचा आहे. हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा. वन टू थ्री काउंट करून पण तुम्ही हे करू शकता. सो शकणेसाठीचा कॅन शब्द. वाचू, वाचू म्हणजे वाचणे, वाचणेला काय बरं शब्द येतो? रीड. त्यानंतर घ्यायचा आहे आपल्याला इंग्रजी. सो इंग्रजीला शब्द येतो English. So he can read English. आहे की नाही गंमत? किती साधं आणि सोपं आहे. सो ती, तो इंग्रजी वाचू शकतो. सो तुम्ही हे वाक्य करू शकता का की ती इंग्रजी लिहू शकते? करा बरं पटकन. ती इंग्रजी लिहू शकते, लिहू शकते. बघा आता सगळे शब्द तुम्हाला माहिती आहेत. ती साठी शब्द आलेला आहे, इंग्रजीसाठी माहिती आहे, लिहिण्यासाठी राईट शब्द आहे, शकण्याचा शब्द आपण इथेच घेतलेला आहे can. So तुम्ही हे वाक्य नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाकू शकाल ना. सो बघा, दोनच वाक्यात दोनच बाणांवरून तुम्ही हे शिकला आहात. फक्त प्रॉब्लेम कुठे येतो? वाक्य मोठे मोठे असतात तेव्हा बरं कसं करायचं, चला तर बघूया. सो सपोज आता याच्यापेक्षा थोडंसं मोठं वाक्य बघूया, आणखी थोडंसं मोठं वाक्य घेऊया. आम्ही दररोज आम्ही दररोज व्हिडिओ बघू शकतो, व्हिडिओ बघू शकतो. बघा आपण एकेका एकेका शब्दांनी मोठे मोठे वाक्य आपण बनवत आहोत. इथं तीन शब्दांचा, इथं चार शब्दांचं आणि इथं पाच शब्दांचं, या पद्धतीचे वाक्य आपण मोठे मोठे घेतलेले आहेत. हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. तो इंग्रजी लिहू शकतो किंवा शकते. सो आम्ही दररोज व्हिडिओ बघू शकतो, व्हिडिओ बघू शकतो. आता बघा आपला पहिला रूल सांगेल आपल्याला बाण, उभा एक बाण, आणि दुसरा सांगतो आपल्याला हा आडवा बाण. सो आम्ही साठी शब्द येतो वी, शकणे किंवा शकतेसाठी शब्द येतो कॅन, बघणे, बघणे व्हिडिओ बघणे यासाठी शब्द येतो watch. We can watch video. बघा, हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, म्हणजे आपण जातो आहोत राईट कडून लेफ्ट कडे ह्या बाणाच्या दिशेनं. We can watch video. दररोज साठी शब्द येतो डेली. ओके, एव्हरीडे पण शब्द तुम्ही लिहू शकाल. किती गंमत आहे ना, फक्त दोन दोनच बाणांच्या मदतीनं आपण तीन अक्षरी शब्द, चार अक्षरी शब्द, पाच अक्षरी जरी शब्द असतील तरी सुद्धा आपण हे छान पद्धतीनं करू शकतो. तुम्हाला वाटेल यापेक्षा मोठं वाक्य पण जमेल का? निश्चित जमणार आहे. चला तर बघूया आपण यापेक्षा सुद्धा मोठं वाक्य जर आलं तर आपण ते इंग्रजीमध्ये कशा पद्धतीनं करू शकतो. बघा, पुढचं वाक्य आहे माझ्या मैत्रिणीकडे, माझ्या मैत्रिणीकडे, माझ्या मैत्रिणीकडे एक नवीन सुंदर ड्रेस आहे. नवीन सुंदर ड्रेस आहे. अरे बापरे, केवढं मोठं वाक्य आहे हे. आता बरं, हे एवढं मोठं वाक्य कशा पद्धतीने ह्या दोनच बाणांच्या मदतीने तयार करता येईल बघूया. सी, सो बघा, पुन्हा आता सब्जेक्ट लक्षात घ्यायचा. आता सब्जेक्ट शब्द आला तोंडाला, परंतु माझ्या मैत्रिणीकडे एवढ्यासाठी आपल्याला एक शब्द घ्यावा लागतो. ही एक पेअर आहे, लक्षात घ्या. अशा पेअर येतात. माझी मैत्रीण माय फ्रेंड, तुझी मैत्रीण your friend, तुझं पुस्तक your book, तुझी वही your notebook, तुझा पेन your notebook, तिचा पेन हर पेन, तिची वही हर नोटबुक. हे काय हे पेअर आहेत. नुसतं हर शब्द येणार नाही. हर बुक, हर नोटबुक, तिचं पुस्तक. सो ह्या पेअर असतात. सो दोन्हीचा एकत्रित एक शब्द येतो. सो माझ्या मैत्रिणीकडे, माझी मैत्रीण, सो माझी मैत्रीणसाठी शब्द येतो माय फ्रेंड, माय फ्रेंड. आता पहा, एखादी गोष्ट कडे आहे, कडे आहे अशा अर्थाने जेव्हा अर्थ येतो तेव्हा आपल्याला टू have चे क्रियापद घ्यायचे असतात. टू have म्हणून आपण घेतो की ड्रेस आहे म्हणजे तिला स्वतःला आहे, स्वतःची वस्तू आहे, तर आपल्याला have has घ्यावं लागतं. माय फ्रेंड एकच आहे, त्यासाठी आपण घेतो हॅज. आता तुम्ही म्हणाल मॅडम इथे आपण हॅज का घेतलं, तर एखादी वस्तू आपली आहे असं जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपण टू have चे रूप म्हणजे हॅव किंवा हॅज वापरतो. फ्रेंड सिंग्युलर आहे म्हणून आपण हॅज घेतलं. सो बघा, हे.
झालं आहे. आता आपला तोच रूल नेहमीचा तो येणार आहे या पद्धतीनं. ओके, सो आडवा बाण एवढं लिहिलेलं आहे, कडे आणि आहे याच्यासाठी आपण हॅज घेतलेलं आहे, लक्षात घ्या. आता ड्रेस आहे ना, माय फ्रेंड हॅज, पण ड्रेस कसा आहे? एक आहे, एक. ओके, सो एक शब्द नाही जरी घेतला तरी इथे मराठीत देऊ नाही देऊ, इंग्लिशमध्ये मात्र आपल्याला तो घ्यावा लागतो. So my friend has a dress, पण ड्रेस कसा आहे? नवीन आणि सुंदर ड्रेस आहे. बघा मी पेअर सांगितले, मी म्हटलं ना तुम्हाला तिसरा एक बाण शिकायचा आहे, तिसरा एक बाण शिकायचा आहे. हे जेव्हा अशा पेअर येतात तर तेव्हा आपल्याला अजून एका बाणाची मदत घ्यावी लागते. बघा हा तो बाण आहे. ओके, पेअर साठीचा जो बाण आहे तर तो सॉरी हा पेअर साठीचा जो बाण आहे ना तो नवीन सुंदर ड्रेस, सो ब्युटिफुल ड्रेस, हा सॉरी हा बाण जो आहे तो तुम्हाला या दिशेनं जातो. सो हा एक तिसरा बाण लक्षात घ्यायचा आहे. कशासाठी? फॉर एक्झाम्पल तुम्ही लिहिणार आहात my dress, my book, your book है ना, your book किंवा ब्युटिफुल ड्रेस, ब्युटिफुल ड्रेस. ह्या पेअर आहेत. असे जेव्हा पेअर आलेले असतात तेव्हा मात्र आपल्याला हा बाण लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला ड्रेसचा शब्द इथे बघा, आधी ड्रेसचा शब्द घेता येणार नाही आणि नंतर सुंदरचा आणि नंतर नवीनचा घेणार का, तर असं नसतं. सो त्यासाठी हा एक बाण लक्षात ठेवा. ही पेअर तुम्हाला सहज अनुभवातनं सहज जमते, सहज जमायला लागते. सो बघा नवीन सुंदर dress, so my friend has a new beautiful dress. Okay, new beautiful dress. असं कितीही मोठं वाक्य असेल तरी सुद्धा तुम्ही ते चुटकीसरशी करू शकता. ओके, सो अजून एक वाक्य आपण बघूया. सो फिफ्थ वन तुम्ही करायचं आहे हे वाक्य, बघूया तुम्हाला जमतं का आणि मला हे कमेंट बॉक्स मध्ये टाका. मोहन दररोज क्रिकेट खेळतो. मोहन दररोज क्रिकेट खेळतो. बघूया कुणाकुणाचा आन्सर येतं. क्रिकेट खेळतो, मोहन दररोज क्रिकेट खेळतो. चला नोट डाऊन आणि याचा आन्सर मला पटकन कमेंट बॉक्स मध्ये टाकायचा आहे. बघूया कुणाकुणाचं करेक्ट येतो. काही सेकंदाचा अवधी मी तुम्हाला देते आहे. मोहन दररोज क्रिकेट खेळतो. व्हिडिओ पॉज करा आणि हे आन्सर लिहा. आपल्याला अजूनही वेगळ्या स्वरूपाची वाक्य बघायची आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. पहा, आता पाहूया तुमचं वाक्य करेक्ट आलेलं आहे का. मोहन दररोज क्रिकेट खेळतो. सो सी here, answer असेल असेल अशा प्रकारचं. पहिला आपला अशा प्रकारचा बाण लक्षात घ्यायचा आहे. सो इथं येईल मोहन. आता पुन्हा आपल्याला हा दुसरा बाण लक्षात घ्यायचा आहे. मोहन खेळतो, खेळण्यासाठी शब्द येतो प्ले. Okay, play. त्यानंतर येतो क्रिकेट शब्द. बघूया याच्यातलं वाक्य कुणाचं करेक्ट आलेलं आहे. आणि त्यानंतर येतो दररोज साठीचा शब्द डेली. तर आता बघा बरं, हे वाक्य असंच येईल का? Mohan play cricket daily. So student, असं जर वाक्य लिहिलेलं असेल तर ते तुमची मिस्टेक असेल, कारण इथे आपल्याला लिहावं लागतं प्लेज. आता हा यस का बरं लावला मॅडमनी? तर मोहन हा थर्ड पर्सन सिंग्युलर आहे. सो त्यासाठी आपल्याला इथे हा जो आपण शेवटचा वर्ब लिहितो त्याला आपल्याला यस लावावं लागतं. बस एवढंच सिंपल लक्षात ठेवायचं आहे, बाकीचं तुम्ही सहज तुम्हाला जमू शकेल. व्हिटॅमिन एस नावाचा आपला व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्याचबरोबर इंग्रजीचा पाया नावाचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिलात तर त्यामधनं तुम्हाला हा एस, ई एस आणि I E S कुठे लावायचा असतो ते सर्व रूल्स तुम्हाला त्यामधनं समजतील. सो इंग्रजीचा पाया नावाचा व्हिडिओ जरूर पहा, म्हणजे तुमचं हे बेसिक जे आहे ते पक्क होऊन जाईल. सो स्टुडंट बघा, आता तुमचं वाक्य हे आलेलं आहे का? आणि आता आपण काही पुढील वाक्य बघूया. आता बघा, सपोज वाक्य असेल तो माझा पेन वापरतो, तो माझा पेन वापरतो. किती साधा आणि सोपा नियम आहे, फक्त दोन बाणांच्या मदतीनं. आणि हा मधला एक बाण आहे, परंतु हा तुम्हाला खूप सरावाने सहज जमतो, सहज. सो आता त्याच बाणाची आपण इथे किमया बघूया, तिसऱ्या बाणाची. तो माझा पेन वापरतो. मी काय सांगितलं, दिस is the pair. माझा पेन ही एक पेअर आहे, त्याच्यासाठी आपल्याला असं जायचं आहे. माझा पेन वापरत असताना तुम्हाला लेफ्ट कडून राईट कडे जायचं आहे. यासाठी हा शब्द पहिला घ्यायचा आहे, हा दुसरा घ्यायचा आहे. ही पेअर आहे, ती एकत्रित घ्यायची आहे. सो पहिला बाण तर आपला असाच असेल, त्यानंतर दुसरा रूल आपला असा असेल. सो तो शब्द घेत असताना ही घेणार आपण, वापरण्यासाठी शब्द येतो यूज. सो आपल्याला ही सब्जेक्ट असल्यामुळे घ्यावं लागतं युजेस. यस का लावला? इंग्रजीचा पाया नावाचा व्हिडिओ पहा, त्यात क्लिअर होईल. युजेस कुणाचा काय वापरतो? माझा पेन वापरतो. तो आहे ना, तो माझा पेन वापरतो, माय पेन. सो हा तिसरा बाण इथे वापरायचा आहे. My dress, my beautiful dress, your dress, your beautiful dress. मग अशा प्रकारच्या पेअर आल्या तर तुम्हाला असं जायचं आहे. सो फक्त ह्या पेअरसाठी मात्र आपल्याला असं जावं लागेल. सो इथे घ्यायचं आहे माय पेन.
पण सिम्पली आपण दोनच बाणांच्या मदतीनं हे सगळं इंग्रजी जे आहे ते पक्क करत आहोत. सो आता पुढचं वाक्य बघा, मी तिचे पुस्तक वाचते. चला हे कमेंट मध्ये टाका मला, मी तिचे पुस्तक. आता तिचे पुस्तक ही एक पेअर आहे. तिचे पुस्तक, तिचे म्हणजे हर, पुस्तक म्हणजे बुक, हर बुक. मी तिचे पुस्तक वाचते किंवा वाचतो, मी तिचे पुस्तक वाचतो. चला बरा कमेंट बॉक्स मध्ये टाका. आता तिचे पुस्तकसाठी शब्द समजलेला आहे तुम्हाला, हर बुक. पेअर कशी घ्यायची आहे, बाणाचं चिन्ह कसं ठेवायचं आहे फक्त ह्याच्यासाठी. सो हे तुम्हाला समजलेलं आहे. आता तुम्ही हे सहज कमेंट बॉक्समध्ये मला टाकू शकता. सो मी काही सेकंदाचा वेळ देते. सपोज वाक्य अशा प्रकारचं असेल, हे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकालच. ती काल दुःखी होती, ती काल दुःखी होती. बघा तुमच्या लक्षात आलं का की आपण ह्या वेगवेगळ्या सेंटेन्सेस मध्ये आपण सगळ्या प्रकारचे वाक्य घेत आहोत. आपण टू बीचे घेतले, टू हॅवचे घेतलेले आहेत, मोडाल ऑक्झिलरीचे घेतलेले आहेत, जसं की कॅनचे वाक्य आपण घेतलेले आहेत यामध्ये. त्यानंतर आपण टू हॅवचे वाक्य घेतलेले आहेत, त्यानंतर आपण टू बीचे वाक्य घेतलेले आहेत. मोहन दररोज क्रिकेट खेळतो किंवा तो माझा पेन वापरतो, हे सिंपल प्रेझेंट टेन्सचे वाक्य आहेत. म्हणजे ही जी युक्ती आहे ती सगळ्या प्रकारच्या वाक्यांना लागू होते. जगातलं कोणतंही वाक्य जे आहे तर ते तुम्ही इथे या मेथडनी करू शकता. फक्त काय होतं, एक्सेप्शन किंवा अपवाद कुठे येतो तर काही शब्दांच्या जागा ज्या आहेत त्या दोन दोन ठिकाणी असतात. सो असे दोन दोन ठिकाणी असणारे शब्द जर काही वेळेस इकडच्या तिकडं ते शब्द होतात आणि ते दोन जागा असल्यामुळे दोन्ही ठिकाणी ते येऊ शकतात. त्यामुळे फक्त तिथे तुम्हाला तो अपवाद वाटेल, पण त्याला तुम्ही अपवाद म्हणून ठेवा. प्रत्येक गोष्टीला इंग्रजीमध्ये अपवाद असतोच आणि सगळीकडेच असतो, ओके नाही. सो तेवढ्या अपवादात्मक बाबी सोडल्या तर जगातलं कोणतंही वाक्य तुम्ही या मेथडनी, ह्या बेसिक मेथडनी, ह्या दोन बाणांच्या मदतीनं तुम्ही सहज करू शकता. बघा आता ती काल दुःखी होती, टेन्स बदलला मी, आता होती. आता बघा तरी काही वेगळा रूल आहे का? नाही, रूल तोच आहे. ओके, दोन बाण, एक उभा पहिल्या शब्दाला, सो ती साठी शब्द घ्यायचा आहे शी. होती, आता होतीसाठी आपल्याला माहिती आहे भूतकाळामध्ये काय येतं, वॉज किंवा वर. सो सीच्या पुढे नेहमीच आपण वॉज घेतो, शी वॉज. आता बाण काय सांगतो आपल्याला, उजवीकडून डावीकडे यायचं आहे आपल्याला. सो होतीचा शब्द लिहिला, आता दुःखीचा लिहायचा आणि नंतर कालचा लिहायचा. सो she was sad, काल, काल म्हणजे यस्टरडे.
यस्टरडे. एवढं मात्र आहे विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला इंग्रजीचा शब्दसाठा तुमचा बऱ्यापैकी असावा, म्हणजे तुमचं जे वाक्य आहे ते तुम्हाला नक्कीच इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करता येतं. एक दुसरी गोष्ट अशी असते की काही वेळेस आपल्याला एखादा शब्द आठवत नाही तर त्याला पर्यायी काही शब्द आठवतो का आपल्याला ते पाहावं. जसं की यस्टरडे नाही आठवलं तर लास्ट डे वापरा, लास्ट डे शेवटचा दिवस असं वापरलं तरी चालेल. म्हणजे असा पर्यायी समानार्थी शब्द वापरता येतो का आपल्याला ते आपण पाहावं, म्हणजे आपल्याला तिथं काहीतरी युक्ती सापडते आणि दुसरा एखादा शब्द घेऊन पण आपण ते वाक्य बनवू शकत असतो. सो तुमच्या लक्षात आलं असेल की कशाही प्रकारचे वाक्य असतील, कोणत्याही टेन्सचे असू द्यात. अजून आपण एक कंटिन्युअस ते वाक्य घेऊया आता. सपोज जस्ट अ मिनिट, मी इथे एक वाक्य लिहिते तुमच्यासाठी. सो पाच, सहा आणि सात आणि हे आहे आठ. ओके, सो हे आपले वाक्य आहेत. हे तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये टाकण्यासाठी वाक्य दिलेलं आहे. याच्या अगोदर पण ती इंग्रजी लिहू शकते. हे कमेंट बॉक्समध्ये टाकण्यासाठी आपण वाक्य दिलेलं आहे. सो एक कंटिन्युअस वाक्य आपण बघूया. बघा कशा पद्धतीनं वाक्य येतं. सपोज मी मी इंग्रजी शिकवत आहे, मी इंग्रजी शिकवत आहे. बघा आता अशा प्रकारचं वाक्य आहे, म्हणजे इथं शिकवण्याची ऍक्शन चालू आहे. मग अशा वेळेस काय करायचं असते, जर तो आहे अशा प्रकारचा अर्थ असेल तर ऍक्शन चालू असते. मग काय करायचं बाबा, सो पुन्हा रूल तोच, दोनच बाण, दोनच बाण, दोनच बाणांच्या मदतीने करायचंय. सो I, मी साठी शब्द येईल आय, त्याच्यानंतर आहे, आहे साठी शब्द येणार आहे एम, आयच्या पुढे एम, is पण आहे साठी येतं पण आयच्या पुढे आपण एमच घेत असतो. शिकवणे, शिकवणेला शब्द आहे टीच, टीच, पण हे तो आहे म्हणजे ऍक्शन चालू आहे. जर तो आहे असा अर्थ आला तर त्याला I N G लावायचं. ओके, सो शिकवणे याला I N G लावायचं म्हणजे ते होतंय शिकवत, शिकवत, सो टीचिंग, आणि नंतरचा शब्द इंग्लिश. बघा बरं किती मराठीतनं इंग्रजी वाक्य करणं किती सोपं असतं. आणि मुलं म्हणतात की मॅडम इंग्लिशमध्ये रायटिंग स्किलचे प्रश्न कसे सोडवावेत, पत्र कसं लिहू, एवढ्याले तीन तीन एसे येतात मग ते कसे सोडवावेत, तर कारण काय तर आम्हाला इंग्रजीत लिहिताच येत नाही. सो आता कोणी म्हणेल का की मला इंग्रजीत लिहिता येत नाही? अजिबात नाही. सो अशा पद्धतीनं जगातलं कोणतंही वाक्य तुम्ही हे भाषांतरित करू शकता. तुम्ही मराठीमधून ते इंग्रजीमध्ये सहज ट्रान्सलेट करू शकता.
सो स्टुडंट, प्रयत्न करा आणि याच पद्धतीनं ट्राय करा. भरपूर सारे वाक्य या पद्धतीनं करून पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की दोन बाण आणि प्लस तिसरा एक बोनस बाण अशा पद्धतीनं आपण तीन बाणांच्या मदतीनं सहज ट्रान्सलेशन शिकू शकतो. काही गरज नाही सब्जेक्ट ओळखा, वर्ब ओळखा, हे करा, ग्रामर वगैरे फारशी काही गरज पडत नाही. सो स्टुडंट, व्हिडिओ आवडला असेल, लाईक नसेल केलं ना अजून, सो जरूर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर नवीन असाल चॅनलवर तर, आणि त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही, अन्यथा तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाहीत आणि व्हिडिओ केव्हा आला ते कळणारच नाही. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा, चॅनलला लाईक करा, H Y P E hype करायला विसरू नका, पॉइंट्स पण द्या. Thank you so much for watching. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये आन्सर जरूर टाका.